आपण पाहत आहात Press Media News.
राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या प्रकरणात उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं दाखल करण्यात आलेली याचिका उच्च न्यायालयानं फेटाळली आहे. मात्र आमची न्यायालयीन लढाई सुरू राहणार असल्याचं याचिकाकर्त्यांच्या वतीनं सांगण्यात आलंय. त्यामुळं आता हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात जाण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणात युती सरकारच्या वतीनं आधीच सात आमदारांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. आता या निर्णयामुळे त्या आमदारांना देखील दिलासा मिळालाय. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे कोल्हापूर शहर प्रमुख सुनील मोदी यांनी हायकोर्टात दाखल केलेली याचिका आणि इतर काही अन्य याचिकांवर सुनावणी पार पडली होती. त्यावेळी त्या प्रकरणावरील सुनावणी पूर्ण करून हायकोर्टानं निर्णय राखून ठेवला होता. दरम्यान निर्णय राखून ठेवताना हायकोर्टानं या प्रकरणी कोणतेही निर्देशच सरकारला दिलेले नव्हते. त्यामुळे नव्या युती सरकारनं यातील सात जागांवर नवीन नियुक्त्या केल्या होत्या. या आमदारांचा शपथविधी थांबवण्यासाठी देखील या संदर्भात न्यायालयात धाव घेण्यात आली होती. मात्र त्यानंतरही न्यायालयानं कोणतेही निर्देश दिले नव्हते. आता अखेर न्यायालयानं ही याचिका फेटाळून लावली आहे.
Bureau report, Press Media, Suraj Parve.